जावईबापूंनी तेल लावून सलग एकाच रात्रीत चौथ्यांदा माझी. प्रार्थना, तुला वेड लागलंय की काय? तुझं वय किती आणि त्यांचं वय किती? तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे का? प्रार्थनाची आई अपर्णा तिला समजावण्याचा प्रयत्न करत होती, परंतु प्रार्थना काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. प्रार्थना म्हणते, आई, प्रेम वय पाहून नाही ना होत. मला तो आवडलाय आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय. अपर्णा म्हणते, तू आता फक्त 19 वर्षांची आहेस. आधी तुझं कॉलेज आणि शिक्षण पूर्ण कर, स्वतःच्या पायावर उभी राहा, मग काय करायचं ते कर. या वयात होणारं प्रेम खरं प्रेम नसतं, फक्त आकर्षण असतं. प्रार्थना म्हणते, पण माझं प्रेम आकर्षण वगैरे काही नाहीये. माझं विक्रांतवर खरं खरं प्रेम आहे आणि मी त्याच्याशी लग्न करणार. तू परमिशन दिली काय आणि नाही दिली काय, मला काही फरक पडत नाही. असं म्हणून प्रार्थना रागारागाने कॉलेजला निघून जाते. अपर्णाला काही कळतच नाही की या मुलीला कसं समजावून सांगावं. 2 दिवसांपूर्वी अपर्णाला प्रार्थनाने सांगितलं होतं तिचं एका मुलावर प्रेम आहे. आधी अपर्णाला असं वाटलं हा मुलगा तिच्या क्लासमधील किंवा कॉलेजमधील एखादा मुलगा असेल, परंतु तेव्हा प्रार्थनाने सांगितलं की ती विक्रांतवर प्रेम करते. तो शहरातील एक मोठा उद्योगपती आहे, चक्क 40 वर्षांचा. तेव्हा मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकली. कॉलेजच्या एका फंक्शनमध्ये या दोघांची ओळख झालेली आणि मग त्यानंतर त्यांच्यात प्रेम झालं. परंतु अपर्णाला हे पटत नव्हतं. अपर्णाचा नवरा काही वर्षांपूर्वी तिला सोडून गेला. त्यानंतर अपर्णाने मोठ्या कष्टाने प्रार्थनाला वाढवलं, तिला शिकवलं. आपली मुलगी शिकून मोठी होईल, स्वतःच्या पायांवर उभी राहील असं तिला वाटत होतं. परंतु प्रार्थना विक्रांतच्या प्रेमात पडली आणि आता त्याच्याशी लग्न करायचं म्हणत होती. इकडे प्रार्थना कॉलेजला जाते असं सांगून विक्रांतला भेटायला आली. विक्रांत हा शहरातील मोठा उद्योगपती होता. जरी त्याचं वय 40 होतं, परंतु त्याच्याकडे पाहून असं कोणालाही वाटणार नाही. प्रार्थना विक्रांतला पाहताच त्याला घट्ट मिठी मारते. विक्रांत विचारतो, सांगितलं का मग आईला? तर प्रार्थना म्हणते, हो सांगितलं, पण आपल्या वयातील अंतर जास्त आहे म्हणून ती लग्नासाठी नकार देते. विक्रांत म्हणतो, नको काळजी करू, आज संध्याकाळी मी तुझ्या घरी येईल आणि तिला समजावून सांगेल, त्या नक्कीच लग्नासाठी तयार होतील. प्रार्थनाला खूप आनंद होतो. विक्रांत म्हणतो, आता तू कॉलेजमध्ये जा, मी तुला तेथून पिकअप करतो आणि मग तसंच आपण तुझ्या घरी जाऊया. प्रार्थना हो म्हणते आणि कॉलेजला जाते. इकडे अपर्णा विचार करत असते की प्रार्थनावर रागावून काही फायदा नाहीये. तिचं वय असं आहे की तिला जितकं नाही म्हटलं तितकंच ती पुढे जाईल. त्यापेक्षा तिला शांतपणे समजावावं लागेल. कॉलेजमधून घरी आल्यावर तिला समजवायचं असं ती ठरवते. संध्याकाळ होते. अपर्णा प्रार्थनाची वाट पाहत असते. तेवढ्यात त्यांच्या घरासमोर एक मोठी गाडी येते. अपर्णाला वाटतं की कोण आलंय, तर चक्क प्रार्थना या गाडीतून उतरते आणि तिच्याबरोबर विक्रांत असतो. विक्रांतला पाहून अपर्णाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आज तिची मुलगी प्रार्थना ज्या विक्रांतबरोबर लग्न करण्याचा विचार करते, कधीकाळी अपर्णा त्याच विक्रांतवर प्रेम करायची. अपर्णा आणि विक्रांत हे दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. विक्रांत तेव्हा खूप गरीब मुलगा होता.
परंतु अतिशय मेहनती आणि इमानदार. त्यामुळेच अपर्णा त्याच्या प्रेमात पडली होती. या दोघांनी लग्न करायचं ठरवलेलं. आज जसं प्रार्थनाने विक्रांतबद्दल अपर्णाला सांगितलं होतं तसंच अपर्णाने तिच्या आईबाबांना सांगितलेलं. परंतु विक्रांत गरीब असल्याने, त्याचा कुठेही ठाव ठिकाणा नसल्याने अपर्णाच्या आईबाबांनी या लग्नाला नकार दिला आणि मग तिचं लग्न प्रार्थनाच्या बाबांशी झालं. ते चांगले सेटल होते, त्यांना चांगली नोकरी होती. अपर्णाचं लग्न ठरलं त्या दिवसानंतर विक्रांत अपर्णाला कधीही भेटला नव्हता. आज तब्बल 21 वर्षानंतर त्यांची भेट झाली होती. प्रार्थना विक्रांतला घेऊन घरामध्ये येते तेव्हा प्रार्थना विक्रांत आणि अपर्णाची ओळख करून देते. आई, हा विक्रांत आहे, मी याच्यावर प्रेम करते, आज तो तुला भेटायला आलाय. विक्रांत अपर्णासमोर हात जोडतो. अपर्णाला काय बोलावं, कसं रिॲक्ट करावं तेच कळत नाही. परंतु विक्रांत मात्र अपर्णाला ओळखलंच नाहीये असं वागतो. प्रार्थना विक्रांतला बसायला सांगते आणि त्याच्यासाठी पाणी आणायला जाते. अपर्णा त्याच्याकडे एकटक पाहतच असते, परंतु विक्रांत तिला ओळखत नाही असं वागतो. प्रार्थना पाणी घेऊन येते आणि म्हणते, विक्रांत, आईला सांग काय सांगायचं ते. विक्रांत म्हणतो, हो, मी तुमच्याशी बोलायला आलोय. तुम्हाला प्रार्थनाने आमच्याबद्दल सगळं सांगितलंच असेल, पण तुम्ही लग्नासाठी तयार नाही आहात असं ती म्हणाली. मी तुमच्या मुलीला खूप आनंदात ठेवेल. विक्रांत पुढे काही बोलणार तितक्यात अपर्णा म्हणते, मला तुमच्याशी एकांतात बोलायचंय. प्रार्थना म्हणते, आई तुला काय बोलायचंय? तर अपर्णा म्हणते, तू गप्प बसायचं, मी म्हटलंय ना मला त्याच्याशी एकांतात बोलायचंय. असं म्हणून ती विक्रांतला खोलीमध्ये घेऊन जाते आणि दरवाजा बंद करते. प्रार्थनाला काही कळतच नाही की आईने असं का केलं. अपर्णा विक्रांतला विचारते, हे सगळं काय करतोयस तू? माझ्या मुलीशी प्रेमाचं नाटक का करतोय? हे सगळं माझ्यासाठीच ना, मला सगळं माहिती आहे. विक्रांत साळसूदपणाचा आव आणतो आणि म्हणतो, तुम्ही काय बोलताय मला तर काहीच कळत नाहीये. मी तुमच्या मुलीशी प्रेमाचं नाटक करतोय तेही तुमच्यासाठी, याचा काय अर्थ आहे? अपर्णा म्हणते, बस झाली तुझी नाटकं. आणि ती विक्रांतकडे रागारागाने पाहू लागते. विक्रांत खूप भोळेपणाचा आव आणतो आणि पुढच्या क्षणी जोरजोरात हसू लागतो. विक्रांत म्हणतो, मला नव्हतं वाटलं अपर्णा तू एवढी बदलली असशील. चक्क स्वतःच्याच मुलीच्या बॉयफ्रेंडला घेऊन रूममध्ये आली आणि दरवाजा लावून घेतला. कदाचित तुला आपले जुने दिवस आठवले वाटतं. असं म्हणून विक्रांत चक्क अपर्णाला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, 21 वर्षानंतर भेट झाली आपली, किती भारी वाटतंय मला. खरं सांगू, तुझ्यात काहीच बदल झालेला नाहीये. प्रार्थना तुझी मुलगी आहे असं कोणीही म्हणणार नाही. आणि खरं सांगू, ती तुझ्या एवढी सुंदर नाहीये. तू अजूनही तिच्यापेक्षा जास्त सुंदर दिसतेस. किती मेंटेन ठेवलंय तू स्वतःला. अपर्णा विचारते, का करतोय तू हे सगळं? विक्रांत म्हणतो, तुझ्यासाठी. अपर्णा त्याला विचारते, माझ्यासाठी करतोय ना? मग माझा नवरा या जगात नाहीये हे तुला कळलं तेव्हा सरळ मला लग्नाची मागणी घालायची ना? माझ्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात का फसवलं? तिच्या भावनाशी का खेळतोय? तुझा वेगळाच काहीतरी प्लॅन आहे, खरं खरं सांग मला.
विक्रांत हसतो आणि म्हणतो, तू आधीसारखीच हुशार आहेस. हो, माझा प्लॅन आहे. तू माझा विश्वासघात केला, मला फसवलं, मी गरीब होतो म्हणून दुसऱ्या मुलाशी लग्न केलंस. तू ठरवलं असतं तर माझ्याशी लग्न करू शकली असती. अख्ख्या जगाची सुखं तुझ्या पायाशी आणून ठेवली असती मी. परंतु तू माझी थट्टा केलीस, माझ्या गरिबीची थट्टा केलीस आणि मला सोडून गेलीस. या 21 वर्षात मी फक्त दोनच कामं केली, एक तर पैसा कमवण्याचं आणि दुसरं तुझ्याकडे लक्ष ठेवण्याचं. तू म्हणालीस ना की तुला लग्नाची मागणी घालायला हवी होती, तुझ्याशीच लग्न करायला हवं होतं, परंतु मला तुला सुख नाही द्यायचंय, मला तुला दुःख द्यायचंय, जे दुःख मी मागील 21 वर्षांपासून सहन करतोय. आता मी तुझ्यासमोरच तुझ्या मुलीशी लग्न करणार आणि तुझ्याबरोबर सुद्धा ते सगळं करणार. असं म्हणून विक्रांत जोरजोरात हसू लागतो. अपर्णाला खूप राग येतो आणि ती म्हणते, छी, किती घाणेरडा आहेस तू. जेव्हा कॉलेजमध्ये होता खरंच किती मेहनती आणि इनामदार होतास. आता तू श्रीमंत झाला आहेस, परंतु सगळी लाज विकून खाल्लीस तू, नराधम झाला आहेस. विक्रांत चिडून म्हणतो, चांगलाच होतो मी, मेहनती आणि इमानदार होतो. तू जर माझ्याशी लग्न केलं असतं ना तर तसाच राहिलो असतो आयुष्यभर, परंतु तू माझा विश्वासघात केला, मला सोडून गेलीस, म्हणून मी असा बनलोय आणि आता तुला त्याची शिक्षा भोगावीच लागेल. तेवढ्यात प्रार्थना दरवाजा वाजवते. अपर्णा दरवाजा उघडते. प्रार्थना विचारते, आई काय चाललंय तुमचं? तर विक्रांत म्हणतो, प्रार्थना, तुझी आई लग्नासाठी तयार झालीये. हे ऐकून प्रार्थनाला खूप आनंद होतो, तर अपर्णाला मोठा धक्काच बसतो. परंतु आता काय बोलावं काय म्हणावं हे तिला कळतच नाही. विक्रांत अपर्णाला म्हणतो, आता मी तुम्हाला आई म्हणू शकतो ना? आई, आता मला जास्त उशीर करायचा नाहीये, लवकरच मी प्रार्थनाशी लग्न करेल. मी लवकरात लवकर लग्नाची तारीख काढतो. असं म्हणून विक्रांत प्रार्थनाला घट्ट मिठी मारतो आणि अपर्णाला डोळा मारून तेथून निघून जातो. अपर्णाला मात्र रात्रभर झोप लागत नाही. आपल्या मुलीचं आणि आपलं आयुष्य मोठ्या संकटात आहे. या विक्रांतशी कसं लढायचं हेच तिला कळत नाही. अपर्णाला समजतं की जोपर्यंत प्रार्थनाला विक्रांतचा खरा चेहरा समजत नाही तोपर्यंत या संकटातून वाचणं शक्य नाही. परंतु प्रार्थनाला काही सांगितलं तर तिला ते पटणार नाही. मला त्यांचं नातं अमान्य करायचं आहे म्हणून हे सगळं खोटं बोलते मी असं तिला वाटेल, हे अपर्णाला समजतं आणि ती एक प्लॅन बनवते. आज विक्रांत माझ्याशी जे काही बोलला, जर तो प्रार्थनासमोर बोलला तरच प्रार्थनाला माझ्या बोलण्यावर विश्वास पटेल, हा विचार करून ती लगेच विक्रांतला फोन करते. विक्रांत विचारतो, का फोन केलाय? तर अपर्णा म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू मला हॉटेलमध्ये भेटू शकतोस का? विक्रांत म्हणतो, तू तर चांगलीच फास्ट निघालीस, तू जगात जेथे कोठे मला बोलवशील तेथे मी यायला तयार आहे. अपर्णा लगेच प्रार्थनाजवळ येते आणि तिला म्हणते की मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मला एक माणूस मागील काही दिवसांपासून ब्लॅकमेल करतोय.
तुला त्याचा व्हिडिओ शूट करायचा आहे, म्हणजे आपल्याकडे त्याच्याविरुद्ध पुरावे तयार होतील. हे ऐकून प्रार्थनाला मोठा धक्का बसतो आणि ती आईची मदत करण्यासाठी तयार होते. विक्रांत येण्याआधी प्रार्थना आणि अपर्णा हॉटेलच्या रूममध्ये पोहोचतात. विक्रांतला त्यांचा प्लॅनबद्दल काही माहीत नसतं. विक्रांत हॉटेल रूममध्ये येतो तेव्हा तो पाठमोरा असल्याने प्रार्थनाला त्याचा चेहरा दिसत नाही. विक्रांत विचारतो, अपर्णा कशासाठी बोलवलंय मला येथे? तर अपर्णा त्याच्या पाया पडते आणि म्हणते, मला माफ कर, मी जे तुझ्याबरोबर केलं ते चुकीचं केलं, पण मला आणि माझ्या मुलीला सोड, आम्हाला सुखाने जगू दे. विक्रांत तिला उचलतो आणि म्हणतो, असं कसं, तू तर माझ्यावर प्रेम करायची, आता तुझी मुलगीसुद्धा माझ्यावर प्रेम करते, दोघींनाही प्रेम करणारा जोडीदार मिळेल, यात चूक तरी काय आहे? विक्रांत अपर्णाबरोबरची त्याची सगळी गोष्ट पुन्हा एकदा बोलून दाखवतो. तेव्हा हे सगळं ऐकून प्रार्थनाला जबरदस्त धक्का बसतो. विक्रांतने माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं, तो आईवर प्रेम करायचा, तो फक्त बदला घेण्यासाठी हे करतोय हे तिला समजतं आणि ती बाहेर येते. प्रार्थना म्हणते, विक्रांत तुला लाज नाही का वाटत हे सगळं करायला? प्रार्थनाला पाहून विक्रांतला जबर धक्काच बसतो. प्रार्थना पुढे येते आणि त्याच्या सनसनीत थोबाडीत मारते. विक्रांतला खूप राग येतो आणि तो प्रार्थनाच्या अंगावर धावून जातो. तर अपर्णा त्याला अडवते आणि त्याच्या थोबाडीत मारते. ती म्हणते, खबरदार जर माझ्या मुलीच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला तर तुझ्यासारख्या नालायक माणसाची सावली मी तिच्या अंगावर पडू देणार नाही. अपर्णा म्हणते, आमच्याकडे तुझ्याविरुद्ध हा व्हिडिओ पुरावा म्हणून आहे. जर तू पुन्हा एकदा मला किंवा माझ्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आमच्या आयुष्यात डोकावला तर हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होईल आणि तुझं जे आर्थिक साम्राज्य आहे, तुझी जी सगळी समाजात इज्जत आहे ती उद्ध्वस्त होईल. विक्रांत म्हणतो, प्लीज असं करू नको, कोणालाही काही सांगू नको, मी तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर निघून जाईल, पुन्हा कधी तुम्हाला दिसणार नाही. असं म्हणून विक्रांत तेथून पळून जातो. प्रार्थना अपर्णाला सॉरी म्हणते आणि यानंतर स्वतःच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवते. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जावईबापूंनी तेल लावून.